मंडळी, माढ्याची जागा महायुतीमध्ये भाजपच्या वाट्याला आली आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हेच माढा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार असतील यावर शिक्कामोर्तब झालं. पण आता त्यामुळे madha loksabha मतदारसंघातलं वातावरण चांगलं ढवळून निघालंय. त्याचं कारण म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील समर्थकांनी आता माढ्यात रान पेटवून दिलंय. दुसरीकडे रामराजे आणि त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या गोटातही नाराजीचा सूर पसरलाय. कारण 2 आठवड्यापूर्वी म्हणजे भाजपची 20 उमेदवारांची यादी जाहीर होण्यापूर्वी रामराजे नाईक निंबाळकर यांनी सातारा आणि माढ्याची जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीलाच मिळाली पाहिजे अशी भूमिका घेतली होती. अर्थात अद्यापही रामराजे त्यांच्या त्या भूमिकेवर ठाम असल्याचं कळतंय. कारण रामराजे साताऱ्याच्या जागेसाठी तर त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर हे माढ्याच्या जागेसाठी आग्रही आहेत. पण भाजपच्या यादीत रणजितसिंह नाईक निंबाळकरांची वर्णी लागल्यानंतर आता महायुती आणि पर्यायाने अजितदादा गटात अंतर्गत धुसफूस वाढले अशा चर्चा आहेत. त्यामुळे माढा तर गेला, पण किमान साताऱ्याची जागा हातातून जाऊ द्यायची नाही अशी रामराजेंची भूमिका असल्याचं म्हटलं जात आहे. पण तिथंही उदयनराजे भाजपकडून शड्डू ठोकून उभे आहेत. जर उमेदवारीबाबत भाजपने राजेंना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला तर मग नाराज रामराजे sharad pawar गटात घरवापसी करणार का अशा चर्चांना सातारा फलटण भागात उधाण आलंय. मागच्या आठवड्याभरापासून sharad pawar समर्थकांकडून एक स्टेटस मोबाईलला फिरवला जातोय. पश्चिम महाराष्ट्रातला एक जुना नेता पवारांच्या गळाला लागला, पण त्या स्टेटसमध्ये कुणाचंही नाव रिव्हील करण्यात आलेलं नाहीये. त्यात कुणी उदयनराजे, कुणी रामराजे तर कुणी माढ्याच्या मोहिते पाटील घराण्याचं नाव घेत आहेत. तेव्हा हे नेमकं काय प्रकरण आहे? शरद पवारांनी खरंच अजितदादांचा कुणी मोठा नेता फोडलाय का? रामराजे नाईक निंबाळकर येत्या काळात sharad pawar गटात घरवापसी करतील का? त्यांच्यासोबत माढ्यातून मोहिते पाटीलही पुन्हा एकदा शरद पवारांसोबत आपल्याला दिसतील का? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, 2 आठवड्यापूर्वी अजितदादा गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन सातारा आणि माढ्याच्या जागेवर आम्हीच लढणार असा ठाम विश्वास व्यक्त केला होता. पण त्यानंतर काहीच दिवसात भाजपनं त्यांची 20 उमेदवारांची यादी जाहीर केली आणि madha loksabha मतदारसंघावर भाजपनं त्यांची मक्तेदारी सांगितली. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा संधी दिली गेली आणि त्यामुळं अजितदादांचा एक क्लेम मोडीत निघाला अशा चर्चा रंगू लागल्या. त्यानंतर खासदारांचे कट्टर विरोधी मानले गेलेले भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील, अजितदादा गटाचे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर आगामी काळात मोठी पावलं उचलतील अशा चर्चा रंगू लागल्यात. त्यापैकी भाजप नेते धैर्यशील मोहिते पाटील हे तिकीट नाकारल्यानंतर sharad pawar गटात जातील ही चर्चा मागच्या काही महिन्यापासून सुरू आहे. कारण मागं sharad pawar सोलापूर दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी शिवरत्न बंगल्यावर जाऊन माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली होती आणि तेव्हापासूनच माढ्यात पुन्हा एकदा पवार प्लस मोहिते पाटील हे नवं समीकरण अस्तित्वात येणार असं बोललं जात होतं. पण तरीही धैर्यशील मोहिते पाटील वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहिले. पण रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी माढ्यात थेट sharad pawar गटाला नव्यानं मिळालेल्या तुतारी चिन्हासह धैर्यशील मोहिते पाटलांचे पोस्टर लावून आगामी युद्धाचे संकेत दिलेत. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील कोणत्याही क्षणी sharad pawar गटात प्रवेश करतील असं म्हटलं जातंय. पण अद्याप मोहिते पाटलांकडून कोणतीही अधिकृत भूमिका जाहीर करण्यात आलेली नाहीये. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटलांसोबतच स्वतः विजयसिंह मोहिते पाटील, अजितदादा गटाचे रामराजे आणि त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर हे देखील आगामी काळात sharad pawar गटात घरवापसी करतील असं बोललं जात आहे.
अर्थात शत्रूचा शत्रू मित्र या नात्यानं माढ्यात रामराजे निंबाळकर प्लस धैर्यशील मोहिते पाटील एकत्र आले तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या खुर्चीला हादरा बसू शकतो असं बोललं जात आहे. दुसऱ्या बाजूला रामराजे यांच्या नाराजीचं आणखी एक कारण म्हणजे सातारा लोकसभेची उमेदवारी. सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्यानं अजितदादांनी साताऱ्याच्या जागेसाठी आग्रही भूमिका घेतली आहे. अजितदादा गटाकडून रामराजे निंबाळकर आणि नितीन काका पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यातल्या त्यात आता रामराजे साताऱ्याच्या जागेसाठी प्रचंड आग्रही असल्याचं कळत आहे. त्यांच्या मागच्या काही मुलाखतीमध्ये त्यांनी उघडपणे ती भूमिका बोलून दाखवली आहे. काही दिवसांपूर्वी रामराजे नाईक निंबाळकर यांनी पंढरपूरमध्ये ajit pawar गटाच्या स्थानिक नेते मंडळी व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना रामराजे म्हणाले होते की आता कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील. माढा मतदारसंघात सोलापूरचे 4 आणि साताऱ्याचे 2 असे 6 मतदारसंघ आहेत. माढा मतदारसंघ ajit pawar गटाला मिळावा आणि इथली उमेदवारी पक्ष आणि युतीचे सहकारी ठरवतील त्याप्रमाणे लढवली जाईल असं आमचं ठरलं आहे असं ते म्हणाले होते. दरम्यान जागा नाही मिळाली तर अजितदादा गटात फूट पडण्याची शक्यता आहे का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. तेव्हा रामराजे म्हणाले होते की ajit pawar शिस्तप्रिय आहेत, आम्हीही शिस्तप्रिय आहोत, ही लोकशाही आहे, आम्ही पक्षाला जागा मागतोय, पुढे काय होईल ते पक्षश्रेष्ठी बघून घेतील. जेव्हा युतीचे नेते उमेदवार ठरवतील तेव्हा त्या दृष्टीने आम्ही पावलं टाकू. युतीमध्ये जागांची चर्चा होईल तेव्हा ajit pawar आमचे प्रतिनिधी म्हणून आमची भूमिका मांडतील. पुढे रामराजेंना पक्षात बंडखोरी होईल का असं विचारल्यावर त्यांनी तो पुढचा विषय आहे असं सूचक विधान केलं होतं. तेव्हापासून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. त्यामुळे नाराज रामराजे पुन्हा एकदा sharad pawar गटात परतणार का या चर्चा साताऱ्यात पीक पॉईंटला आहेत. पवार समर्थकांनी तर थेट शरद पवारांनी त्यांचा मास्टर स्ट्रोक टाकला, पश्चिम महाराष्ट्रातला नेता फोडला असे स्टेटस टाकून राळ उडवून दिले. पण त्याबद्दल पुढे रामराजेंना असं विचारलं गेलं की लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद आहे, या मतदारसंघात तुम्हाला sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे आव्हान वाटत नाही का? तेव्हा त्या प्रश्नावर रामराजे म्हणाले की पवार साहेबांच्या गटाचे आम्हाला आव्हान वाटत नाही, शरद पवारांविषयी आदर आणि प्रेमही आहे, त्यांच्या राष्ट्रवादीचा विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे, आमच्या वाटा वेगळ्या झाल्या आहेत, आता जे काही होईल ते होईल असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं होतं. पण त्यानंतरही रामराजे शरद पवारांच्या संपर्कात असल्याच्या चर्चा थांबलेल्या नाहीत. जागा वाटपात अजित पवारांना अपेक्षित जागा मिळत नसल्यानं राष्ट्रवादीत नाराजी असल्याची चर्चा सुरू आहे. त्याबद्दल आमदार रोहित पवारांनी एक सूचक विधान केलंय. रोहित पवार म्हणाले की ajit pawar गटाच्या 22 आमदारांना शरद पवारांकडे परत यायचं आहे, तर 12 आमदारांना भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवली पाहिजे असं वाटतंय. त्यामुळे हा वाद हळूहळू वाढत जाणार आणि यात मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह अजित पवारांच्या पक्षाचं नुकसान होणार. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना 9 जागा मिळतील अशी त्यांना अपेक्षा होती, परंतु 9 ऐवजी आता त्यांना 4 वरच आनंद साजरा करावा लागणार आहे. लोकसभेत अशी परिस्थिती असेल तर कदाचित विधानसभा निवडणुकीत घड्याळावर कोणीच उभं राहणार नाही, सर्वच भाजपच्या पक्षाकडून उभे राहतील. त्यामुळे दादांची 12 अशी लोक आहेत जे अजितदादांनी भाजपमध्ये जावं असं सांगत आहेत, असा दावा रोहित पवारांनी केलाय. तर असा सगळा कुटाणा आहे आणि म्हणून असं म्हटलं जातंय की पश्चिम महाराष्ट्रातला एक बडा नेता sharad pawar गटात पुन्हा घरवापसी करतोय.
आता ते रामराजे आहेत, धैर्यशील मोहिते पाटील आहेत की मग स्वतः उदयनराजे तिकीट नाकारल्यानंतर ऐनवेळी sharad pawar गटाची वाट धरणार आहेत, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? खरंच रामराजे नाईक निंबाळकर येत्या काळात sharad pawar गटात जातील का? रामराजे sharad pawar गटाकडून साताऱ्याची पुढची निवडणूक लढतील का? छत्रपती उदयनराजे भोसले, रामराजे की मग संपूर्ण मोहिते पाटील घराणं, नेमकं sharad pawar गटात जाईल कोण? sharad pawar अजितदादांची नाराज माणसं फोडून त्यांची ताकद खिळखिळी करू पाहतायत का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.